Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
सात मध्ये फिरत आहोत. इथले न नगरसेवक अ, प्रियंका बोकेफोड आणि दुसरे नगरसेवक अब्दुल सत्तारभाई आहेत. इथे आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्ही आता सर्वजण पाहतच आहात, इथं महिला जास्त प्रमाणात उपस्थित आहेत. इथं इथून आम्हाला खूप चांगल्या चांगला प्रतिसाद मिळेल अशी मला आशा वाटते. येत्या दोन डिसेंबर रोजी कमळाच्या फुलासमोर तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच माझी नम्र विनंती.
माझं नाव प्रियंका रवी बोकेफोड. नगरा नगराध्यक्ष विश्रांतीताई माधव कदम यांनी आलेले आहेत प्रभाग क्रमांक सात मध्ये. यांनी खूप चांगला प्रतिसाद दि- प्रतिसाद मिळाला आहे. सत्तारभाई कुरेशी यांनी पण आमच्यासोबत आलेले आहेत. प्रतिसाद खूप छान भेटत आहे. दोन डिसेंबरला मतदान येन- मतदान येणार आहे. बहुमताने विजय करा.
खंदारे अ, महिला युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष आहे. इथं नगराध्यक्ष अ, विश्रांतीताई माधव कदम यांनी आलेले आहेत आणि तसेच अ, प्रियंका ब- रवी बोकेफोड, सतार कुरेशी यांना घेऊन पूर्ण वा प्रभाग क्रमांक सात मध्ये घेऊन यांना डोर टू डोर आणि खूप बायकांना खूप बायकांचा प्रतिसाद मिळत आहे.
प्रसाद.